हाय फ्रेंड्स, आपण वाडीच्या जत्रेला गेलेलो. तर मायाप्पाची जत्रा होती काल वाडीची. तर बघा अशा पद्धतीनं सुंदर असं मंदिर सजवलेलं. मंदिरापुढे असा मस्तपैकी असा म्हणजे सगळं सजावट केली होती आणि मस्त मस्त वाटत होतं. संध्याकाळची वेळ होती आणि खूप गर्दी होती. ॲक्च्युली गर्दीमुळे आम्हाला देवदर्शन भेटलं नाही, त्यामुळं आम्ही मुखदर्शन घेतलं, नारळ वगैरे दिले आणि घरी परतलो. तर बघा तुम्ही पण एन्जॉय करा. आणि मी दाखवत आहे तुम्हाला पूर्ण म्हणजे असं आमच्या इकडे पालख्या असतात, तीन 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 पालख्या. ही बघा मंडळी अशी प्रकारे पालखी सोहळा चालू आहे इथं. आणि हा मंदिराच्या पाठीमागची बाजू अशा पद्धतीनं सुंदर अशी म्हणजे सजवलेली. मग सगळं दर्शन घेऊन आम्ही थोडा वेळ बसलो आणि इथं आम्ही म्हणजे तिथं निवांत विश्रांतीसाठी थोडं थांबलो. म्हणजे देवाला आलोय, देवदर्शन घडलं नाही तर म्हटलं इथं थोडं बसावं. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर इथं अशा पद्धतीनं पालखीची मिरवणूक चाललेली. तर तुम्ही बघा, खूप गर्दी होती, ॲक्च्युली खूप गर्दी होती. आमच्या भागातील ही खूप मोठी जत्रा असते. आम्हाला इकडं जाताना म्हणजे वाहनं वगैरे भेटत नाहीत, त्यामुळं आम्हाला काहीतरी स्वतःहूनच ॲडजस्ट करून जावं लागतं. तर बाहेर आलो आम्ही. बाहेर आल्यानंतर इथं तुम्हाला सगळं स्टॉल दिसतील, म्हणजे चप्पलपासून कपड्यापासून ते खाण्यापर्यंत सगळ्या गोष्टी उपलब्ध होत्या जत्रेमध्ये. तर मला सांगा फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही पण यात्रेला या आणि लाईक करा व्हिडिओ जर आवडला असेल तर, आणि सबस्क्राईब करा जेणेकरून असेच माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला म्हणजे समजेल की गावाकडची यात्रा कशा पद्धतीने भरते आणि तुमचा पण इंटरेस्ट वाढेल, तुम्हाला वाटेल की आपण पण जत्रेला यावं.